नमस्कार. आजचं राजकारण हे जवळजवळ बरबादीस कारण होऊ शकतं. आजचा तरुण वर्ग कधीकधी दिशाहीन होऊन राजकारण्यांच्या जाती धर्मातील दंगलीमध्ये सहभागी होतो. अशा वेळी कधीकधी त्या तरुणाचं अतोनात नुकसान होतं. कधीकधी तो जीवास देखील मुकला जातो. त्याचप्रमाणे सगळ्यात जास्त नुकसान हे त्याच्या आईवडिलांचं होतं. त्यासाठी मी एक कविता लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे दंगल. घे समजून दंगल, घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. जातीपातीतून धर्म अधर्मातून, जातीपातीतून धर्म अधर्मातून, गटागटातून अन अमानुष मनातून. जातीपातीतून धर्म अधर्मातून, गटागटातून अन अमानुष मनातून. आदेश आले फतवा आला, आदेश आले फतवा आला, रंगबिरंगी झेंडे आले. आदेश आले फतवा आला, रंगबिरंगी झेंडे आले. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. हलक्या मेंदूंची पेटून उठली, हलक्या मेंदूंची पेटून उठली, गाड्या जळाल्या काचा फुटल्या. गाड्या जळाल्या काचा फुटल्या, निष्पापांच्या चुली विझल्या. गाड्या जळाल्या काचा फुटल्या, निष्पापांच्या चुली विझल्या. ब्रेकिंग न्यूजवाल्यांनी तिखट मीठ लावलं, ब्रेकिंग न्यूजवाल्यांनी तिखट मीठ लावलं, गरिबांची पोरं चक्रव्यूहात फसली. गरिबांची पोरं चक्रव्यूहात फसली. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. दाखल केस अन तुरुंगाची शिक्षा, दाखल केस अन तुरुंगाची शिक्षा, मग कसली शाळा अन कसल्या परीक्षा. दाखल केस अन तुरुंगाची शिक्षा, मग कसली शाळा अन कसल्या परीक्षा. असं उद्ध्वस्त होतं आयुष्य त्यांचं अन माय बापांचं.
असं होतं उद्ध्वस्त आयुष्य त्यांचं अन माय बापांचं. घे समजून दंगल, होईल तुझं मंगल. घे समजून दंगल, होईल तुझं मंगल. कधी सुधारणार अन कधी समजणार, कधी सुधारणार कधी समजणार, शिवराय आपले, भीमराव आपले. कधी सुधारणार अन कधी समजणार, शिवराय आपले अन भीमराव देखील आपले. चला भारतीय नागरिक होऊ, चला भारतीय नागरिक होऊ, दिवा समतेचा लावू, दिवा समतेचा लावू, संविधान समजून घेऊ. दिवा समतेचा लावू, संविधान समजून घेऊ. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. घे समजून दंगल, होईल तुझे मंगल. धन्यवाद.